नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या खात्यात आज पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, महत्त्वाची अपडेट आली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जांची छाननी शेवटच्या टप्प्यात असून 16 व 17 ऑगस्ट रोजी सर्व भगिनींच्या बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरण करण्याचा सरकारचा मानस आहे. तेव्हा ही प्रक्रिया कोणत्याही अडचणीशिवाय पार पडावी यासाठी तांत्रिक पातळीवर पडताळणी करणे अत्यावश्यक आहे आणि यासाठी आज काही महिलांच्या बँक खात्यात प्रायोगिक तत्वावर 1 रुपया जमा करण्यात येणार आहे. या प्रयोगामुळे काही तांत्रिक अडचणी तातडीने दुरुस्त करण्यात येतील. तर ही केवळ एक तांत्रिक पडताळणी असून याबद्दल कोणताही गैरसमज किंवा अपप्रचाराला बळी पडू नये ही विनंती करण्यात आली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ज्या महिलांचे फॉर्म मंजूर झाले आहेत त्या महिलांच्या बँक खात्यात DBT अंतर्गत थेट पैसे जमा होण्यासाठी एक प्रयोग म्हणून खात्यावर 1 रुपया जमा केला जाणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, 1 रुपया जमा झाला म्हणजे 16-17 तारखेला 100% या लाडकी बहीण योजनेचे 2 हप्त्यांचे 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा होतील. तर अशी ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.